हेच काम आर एफ डीचं चालू आहे. असं जर प्रत्येक नदीवर काम चाललं तर मला सांगा, त्या नदी सजीव राहतील का? त्यामुळं प्रशासनास एक नम्रतापूर्वक विनंती आहे की जे नद्यांचं काम रेड लाईन, ब्ल्यू लाईन अधोरेखित करून काम करावं, कारण या ठिकाणी नद्यांना मुक्त संचाराने वाहू द्या, तेथील जैवविविधता जपणूक करणे काळाची गरज आहे. कारण उद्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलांचं भविष्य जर धोक्यात जाऊ नये असं वाटत असेल तर निश्चित आर एफ डीने आणि प्रशासनाने हे काम थांबवून निश्चितच या लोकांना जो त्रास होणार आहे तो थांबवावा. कारण रेड लाईन, ब्ल्यू लाईन संपल्यावर नदीचा पूररेषा, नियंत्रण रेषा जर तुमच्या लक्षात नसेल तरीही तुम्ही काम करत असेल तर याचा जाहीर निषेध आहे. त्यामुळं इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने वास्तव आहे त्यास कधी पण आम्ही सोबत आहोत. कारण या ठिकाणी जी नदी वाहती ती मुक्त संचाराने वाहू द्या आणि तिला निखळपणाने वाहू द्या. यातील जैविक विविधता जपून तिचा विकास करा, हीच एक आशा प्रशासनास. मायबाप धन्यवाद.